आज मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आपण करणार आहोत स्पेशल थाली. तर आपण त्यासाठी बनवणार आहोत पकोडा कढी, बटाट्याची भाजी, चपाती. तर पाहूया आपण यासाठी कढीमध्ये टाकण्यासाठी आपण पहिली भजी बनवून घेऊया. तर त्यासाठी मी कांदा चिरून घेतलेला आहे आणि आपण घेतलेले आहे एक मोठा चमचा भरून बेसन पीठ, त्यात मी कांदा घातलेला आहे, त्यामध्ये मी कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि आपण यामध्ये लाल मिरची पावडर, हळद, ओवा आणि मीठ घालून घेतलेलं आहे आणि थोडंसं हिंग टाकलेलं आहे. तर आता आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं घट्टसर हे पीठ आपल्याला भिजवायचं आहे आणि 10 ते 15 मिनिट रेस्ट करून त्यानंतर याची छोटी छोटी आकाराची आपल्याला भजी तळून घ्यायची आहे. आता पाहू शकता आपलं पीठ असं छान मिक्स झालेलं आहे आणि त्यानंतर आपण भजी तळून घेऊया. आता तर मी कढई तापत ठेवलेली आहे, तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे आणि आपण अशी छोट्या छोट्या आकाराची भजी त्यामध्ये तळून घ्यायची आहे आणि ती आपण बाजूला काढून ठेवणार आहोत. यानंतर भजी झाली की नंतर आपण कढी बनवायला घेणार आहोत. ही भजी अशी तुम्हाला खायला खूप टेस्टी लागतात. तर थंडीचे दिवस आहे, असे गरम गरम भजी खूप छान लागतात. आता आपण बनवणार आहोत कढी. कढी बनवण्यासाठी आपण पहिलं मिक्सरच्या भांड्यामध्ये हे दही फिरून घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडं पाणी घालायचं आणि एक चमचा बेसन पीठ घालून हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. बेसन पिठामुळे कढीला घट्टपणा येतो. त्यानंतर आपण आलं आणि लसूण टेचून घेतलेला आहे, हा आपल्याला फोडणीसाठी वापरायचा आहे. आणि यानंतर आता आपण कढीला लागणारं सगळं साहित्य घेऊया, कढीपत्ता, हिरवी मिरची आणि आपण आता वरती मी पॅन तापवायला ठेवलेला आहे. आता हा टोप गरम करून आपण त्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की आपल्याला सगळ्यात पहिली मोहरीची फोडणी द्यायची आहे. तर आता आपण मोहरी टाकून घेऊया त्यामध्ये. बघा छान मोहरी आपली तडतडत आहे, पाहू शकता तुम्ही. अशी छान मोहरी तडतडून झाली की यामध्ये आपण आलं आणि लसूण जो तो टेचून घेतला आहे तो घालून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला घालायचं आहे हे छान बघा असं थोडं परतून झालं की कढी म्हटल्यावर कढीपत्ता हा आलाच पाहिजे. तर आपण छान याच्यात कढीपत्ता टाकलेला आहे. हिरवी मिरची आपण कापून टाकलेली आहे आणि थोडंसं जिरं आणि हिंग आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि आता याची छान हे सर्व आपल्याला मिक्स करायचं आहे. एक चमचा आपण हळद घालून घेतली आहे आणि सर्व हे आपण परतून घेऊया मस्त. यामध्ये अशी हिरवीगार कोथिंबीर घालूया. हे सर्व घालून झाल्याच्या नंतर वरून आपल्याला घालायचं आहे आपण फेटून घेतलेलं दही आणि यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठही घालायचं आहे. तुम्ही पाणी घालून कढी पातळ करून घ्या. यामध्ये आपण भजी सोडणार आहोत तर ते फार एकदम घट्ट आपल्याला कढी बनवायची नाही आहे, पातळसरच ठेवायची. उकळी आल्यानंतर हिला थोडासा घट्टपणा येतो, कारण यामध्ये आपण जे बेसन पीठ टाकलेलं असतं ते त्यामुळे कढी आपली घट्ट होते. आता आपण चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे आणि कढीला छान उकळी येऊ द्यायची. या पद्धतीने जर तुम्ही कढी केली तर तुमची कढी कधी फुटणार नाही. काही काही लोकांची कढी फुटली जाते, पण ही अगदी छान होते. आता हिला तुम्हाला छान उकळी द्यायची आहे. पहा अशी खूप मस्त मिक्स व्यवस्थित झालेली आहे ही आणि खूप पातळ किंवा खूप घट्ट असंही प्रमाण ठेवलेलं नाही आपण, तुम्ही पाहू शकता. आता आपलं सर्व जिन्नस घालून झालेले आहे. आपण उकळी येण्याची वाट पाहत आहोत. याला उकळी आल्याच्या नंतर आपल्याला वरून भजी सोडायची आहे, म्हणजे आपली ही कढी रेडी झालेली आहे. पाहू शकता तुम्ही आता उकळी यायला लागलेली आहे. मी थोडंसं त्यामध्ये कोथिंबीर वरून घातलेली आहे आणि आता ह्या उकळीमध्ये आपण जे आता तळून घेतलेली भजी होती ती घालून घेत आहोत. अशा प्रकारे आपली खूप टेस्टी पकोडा कढी तयार आहे. कढी पकोडा काही बोला तुम्ही, आपलं हे छान रेडी झालेलं आहे. मस्त चपातीसोबत आणि भातासोबत खूप छान लागतं. तर अशा प्रकारे आपली ही कढी आता तयार झालेली आहे. छान आता ही खाण्यासाठी मस्त याच्यामध्ये भजी मुरली की आपण खाऊ शकतो. आता असंच बाजूला ठेवलं की गरम याच्यामध्ये थोडंसं उकळी घ्यायची आणि आपलं जेवणाची बाकीची तयारी होऊपर्यंत भजी यामध्ये छान मुरली जातात. मी आता छान उकळी घेतलेली आहे कढीला, पाहू शकता तुम्ही.
आणि मस्त अशी ही कढी आता आपली तयार झालेली आहे. आज गुरुवारचा उपवास आहे बऱ्याच जणींना, तर आपण कधीतरी असं नेहमी डाळ भात करण्यापेक्षा कधीतरी वेगळं आज कढी भात खाऊया. आणि आता आपण बटाट्याच्या भाजीची रेसिपी पाहूया. मी पिवळे आपले बटाटे शिजून घेतलेले आहे कुकरमध्ये. तर आपल्याला आता त्याची फोडणी करायची आहे. मी कांदा चिरून घेतलेला आहे बारीक. आता कढईमध्ये तेल घालून आपण गरम करून घेऊया. आणि आता बटाट्याची आपल्याला फोडणी द्यायची आहे. पिवळा बटाटा करणार आहे मी. तर यामध्ये आपल्याला पहिल्यांदा घालायचा आहे मोहरी. मोहरी छान तडतडल्यानंतर आपण कांदा घालून तो परतून घेणार आहोत. तेल थोडंसं गरम होऊन देत आहे मी. त्यात आपलं तेल तापून झालेलं आहे आणि आता मोहरी घातलेली आहे मी तडतडायला. आता यावरती आपण घालूया जिरी. छान आता मोहरी आणि जिरी आपली तडतडून झालेली आहे. आता यावरून मी कांदा घालून घेत आहे. आता मी सर्व कांदा घालून घेतला आहे. आता कांद्यानंतर आपल्याला याच्यामध्ये घालायचा आहे कढीपत्ता, तो मी घालून घेतला आहे. हे छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर मी आता हे सर्व हलवून घेते व्यवस्थित. आणि त्यानंतर आपण घालणार आहोत आपण हिरवी मिरची आणि लसूणचं जे वाटण केलेलं आहे जाडसर ते मी याच्यामध्ये घालून घेणार आहे. म्हणजे मस्त बटाटा आपला असा तिखट होतो तोंडी लावण्यासाठी छान. तुम्ही हिरवी मिरची आणि लसूणच्या ऐवजी लाल मिरचीही घालू शकता. तुम्हाला ज्या मिरचीची टेस्ट आवडते त्याप्रमाणे तुम्ही भाजी करू शकता. प्रोसेस सेम राहील, फक्त हिरव्या मिरचीच्या ऐवजी लाल मिरची घालायची आहे तुम्हाला पावडर. आणि आता हेही छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित. तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं हे. आता आपलं छान परतून झालं की यामध्ये आपल्याला आता हळद पावडर घालून घ्यायची आहे. तुम्ही आता हळद टाकून घेते त्यावर. आता हळद घालून झालेली आहे.
अगदी छान आता हे सर्व मी मिक्स केले. थोडीशी मी किंचित धना पावडर टाकले टेस्टिंगसाठी, फार नाही टाकायची. आणि आता हे छान आपला बघा कांदा मस्त परतून झाला आहे. आता आपण बटाटे उकडून कापून घेतलेले आहे. तर आता मी बटाटे सर्व याच्यावर घालून घेतले. आता हे सर्व आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. तर आधी आपण चवीपुरतं मीठ घालूया. आता 1 चमचा मी मीठ घालून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला हे सर्व छान परतून घ्यायचं आहे. आता छान आपण हे परतून घेऊया मस्त भाजी. बटाटे उकडून घेतल्यामुळे पटकन ही भाजी होणार आहे. छान फक्त तिला गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. आता बघा सगळीकडे छान हळदीचा कलर आणि मसाले लागले गेलेत. खूप छान टेस्टी लागते ही भाजी. लहान मुलांची तर फेवरेट असते बटाट्याची भाजी. थोडंसं झाकण ठेवून मी तिला वाफ येऊ दिली. आणि आता ही आपली भाजी पूर्ण रेडी झालेली आहे. तर आजची आपली ही मस्त अशी डिश बनणार आहे. आपण आज डाळीऐवजी कढी बनवलेली आहे आणि मस्त भात बनवलेला आहे. आणि पाहू शकता आपली छान ही बटाट्याची भाजी रेडी झालेली आहे. त्यासोबत आपली कढीही रेडी झालेली आहे. आणि आता आपण प्लेट बनवून घेऊया. तर आता मी ताटली घेते. आपलं हे कास्याचं ताट आहे, ते एवढं चमकत आहे की वरती जो फॅन फिरतो आहे तोही तो ताटामध्ये दिसत आहे. आता मी चपाती, बटाट्याची भाजी, कढी, भात, आळूची वडी सोबत थोडा खरडाही आहे, असं सर्व घेतलेलं आहे. आणि स्वीटमध्ये आज आपण रेडीमेड रसगुल्ले आहेत तेच घेणार आहोत. पहा आपली छान अशी थाळी गुरुवारची रेडी झाली आहे. Thank you.